मस्त आता याची रेसिपीचा तुम्हाला मजेदार व्हिडिओ. हे साफ करायला घेतला लॉबस्टर आता आज बनवूया. बर्फ आपण ठेवला होता,
कैचीनी.
त्याचा कडक असतो.
हो,
वा, तो काढून टाकायचा आहे.
तो काढून टाकायचा.
सो हे फ्राय आपले शकता अशा प्रकारे. सो बघू शकता जबरदस्त. ओ बघू शकता कोलंबीला कसा कलर आलेला आहे.
सूप सारखा पिऊ शकतो, मस्त लागतो याची.
सूप मच्छी साफ करायची कैची खा. सो बघू शकता आपण टाइम पापलेट ग्रेव्ही आणि इथे आपला होतोय पापलेट फ्राय.
आणि महत्वाचा भाग.
अशा प्रकारे झालेला आहे आपला लॉपस्टर फ्राय, पापलेट फ्राय आणि पापलेट ग्रेव्ही. बघू शकता लॉपस्टर ग्रेव्ही. आज काय लॉपस्टर लॉपस्टर रेसिपी हे आपण आणलेले मुंबईवरून आणलेली मच्छी.
हो, हे साफ.
हे साफ करायला घेतला लॉपस्टर आता आज बनवूया लॉबस्टरची रेसिपी. साफ कसे करायचे ती मोठी रिस्क आहे, आपल्याला तर माहीत नाही. आता बघू शकता बा अशा प्रकारे कट करून केलं.
आता एक दाखवू का?
एक दाखव जरा सॅम्पल. बर्फ आपण ठेवला होता. अशा प्रकारे डोका काढला.
हे असं काढून घ्यायचं आतल्या साईडचं कैचीनी.
असं बल्ब लावायला लागेल तिकडे मला एक.
याला आहे ना हळूच सांभाळू ना, काळजी घेऊन
तुझ्या हातच मध्ये येतात.
असं याला कट करायचं, पण सांभाळून.
राईट राईट राईट, जबरदस्त जबरदस्त. करशेल तिचा कडक असतो.
हो,
वा,
हे ना असं ह्याच्या आतमध्ये जो धागा असतो ना तो काढून टाकायचा.
तो काढून टाकायचा आहे.
हां, पचायला जड असतो.
बरं ठीक आहे. अशा प्रकारे सगळे आपण साफ करून घेऊया. व्हिडिओ मोठा होईल म्हणून तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवतो साफ कसे करा. तुम्ही बघितलेच असाल.
आणि थोडे रशाला घ्यायचेत.
थोडं ग्रेव्ही पण करायची आपल्याला. ठीक, आपण पीस साफ केलं ते फ्राय करण्यासाठी बिना डोक्याचे, आणि ह्या डोक्यावर तुम्हाला दाखवतो त्याचा ग्रेव्ही करणार आहे.
हां, ह्याची ग्रेव्ही करायची. हे बघ डोक्याचं, हां अखंड ठेवणार आहे.
त्याला अखंड ठेवणार आहेत,
डोक्याचा भाग आहे ना त्याचा, हे असं हा इथे काठे असतात, हे काढून घ्यायचे थोडे कैचीने असे असे निघतात पटकन, पण सांभाळून. असं इथं डोक्याचा भाग असतो ना तो थोडासा काढून घ्यायचा.
काढून घ्यायचा.
आणि हे बघा, हे असं काढून घ्यायचं आणि मुशा विशा अशा कट करायच्या आणि दोन तुकडे असे करायचे ह्याचे.
दाखवतो काढलेला तो पीस. ते असं कट केलं सगळे मुश्या विषय.
हे असे आपल्या रशा रसा करायचे.
आणि हे हे रश हे रश्श्यासाठी.
हो,
ओके, रश्श्यासाठी आपण अर्धे करू आणि अर्धे फ्राय करू.
आणि फ्राय करण्यासाठी
हे फ्रायसाठी डोकं काढलं. ठीक. तर अशा प्रकारे झाले आहेत आपले लॉपस्टर स्वाप. हे ग्रेव्हीसाठी आणि हे फ्रायसाठी. सो आता आपली बघू शकता फ्रायला आपण इथे तवा लावला एक आणि ग्रेव्हीला इथे. सो एक पल टाकलं तेल आणि हा नेहमीप्रमाणे आपलं वाटण, हिरवा वाटण वाटून ठेवलं आहे आणि थोडे कांदे कट केलेत.
हिरवा वाटण, तीन पळी तेल टाक.
तीन पळी तेल टाकलेलं आपण.
आता तेल गरम झालं, कांदा टाकूया.
तेल गरम झालं, आता कांदा टाकून घेऊया.
एकच छोटा कांदा घ्यायचा पूर्ण.
एक कांदा घ्या.
कांदा ब्राऊन होईल परत मस्तपैकी. हां,
फ्राय करून घ्यायचं.
सो तिथे आपला कांदा ब्राऊन होतोय, तो परत मस्तपैकी बघू लिंबू याला लावून, त्याच्यावर लिंबू पिळून
लिंबू मस्त असं पिळून घ्यायचं.
आणि त्याला मीठ मसाला लावून आपण जरा मॅरिनेट करू पाच दहा मिनटं, जास्त पण नाही, पाच मिनटं. टाकलेली हळद
एक चमचा हळद.
एक चमचा हळद. याच्या डोक्यांचंच वजन अर्धा किलो भरला असेल.
<laughs> मस्त आहे, पण डोके भरलेले खायला मजा येईल.
हो
आणि हे ना ह्याच्या आतला भाऊ खा खायचा आणि काढून टाकायचा काट्यांसारखं.
व हो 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 सगळ्यांना माहिती आहे ते. साला थोडी खाणार आहे कोण एवढी कडक कडक.
एक चमचा मसाला,
एक चमचा हळद, एक चमचा मसाला
हा मच्छी मसाला
आणि हा मच्छी मसाला.
एक चमचा,
ओके. आणि मीठ चवीनुसार, चवीनुसार आपण मीठ वापरू शकतो.
एक चमचा कांदा.
कांदा झालेला आपला. आता इथे लगेच हा वाटण आपलं वाटेला ऑलरेडी, हिरवा वाटण. हिरवा वाटण्याची रेसिपी तुम्हाला दाखवलेली बरं त्याच्यात. सो बघू शकता हा झाला आपला हिरवा वाटण ग्रेव्हीचा.
त्यामध्ये टाकूया एक चमचा भरून हळद,
एक चमचा मसाला आणि आपला मच्छी मसाला, थोडा मच्छी मसाला आणि मीठ आपल्या चवीनुसार.
एक चमचा मसाला, थोडासा मच्छी मसाला, अर्धा चमचा मीठ.
आता मस्तपैकी हलवायचं आहे, एक जीव करायचा आहे.
एकजीव करून घ्यायचं.
ठीक. सो बघू शकता मस्त कसं तेल सुटलं आहे ग्रेव्ही वाटणला आपल्या. ठीक. सो हे आपलं एक ग्रेव्हीवाला.
ग्रेव्हीवाले तुकडे करून घेतले.
याच्यात डोकी पण टाकायची, ज्यात ग्रेव्ही आहे त्यात डोकी पण टाकायच्यात आणि जे फ्राय करायचं त्याची डोकी काढून टाकायचं.
काढून टाकायचे.
बरं ठीक आहे.
तर याच्यात
ओके. हे पूर्ण एक किलो केलं ना आपण?
हो एक किलो सगळे गेलेत. फ्राय जास्त गेलेत कारण का मुली फ्राय खातात ना जास्त.
हा मस्त हलवून याच्यात पूर्ण मसाला गेला पाहिजे, तो परत पळीने हलवायचा म्हणजे त्याच्यात पूर्ण मसाला आत उतरला पाहिजे.
तेल बाजूला सुटते.
बघू शकता तेल बाजूला कसं सुटलंय मस्त सुंदर असं. आता त्यात काय टाकायचं?
गरम पाणी एक ग्लास
आता याच्यात एक ग्लास गरम पाणी टाकूया. ओके, मस्त बघ काय स्मेल सुटले यार. गरम पाणी केलेलं ऑलरेडी तू करून ठेवलं.
करून ठेवलं मी.
ओके. अरे सांड थोडासा.
कोकम कोकम टाकायचं आहे.
आता थोडासा कोकम, एक कोकम टाकलं त्यात.
आता याला दहा मिनटं शिजून घेऊया.
दहा मिनटं शिजून घ्यायचे. झाकून ठेवणार का त्याला?
झाकायचं.
आता ठेवायला झाकण ठेवणार.
हो, झाकण ठेवणार आहे.
ओके, झाकण.
त्याच्यावर
त्याच्यावर आता थोडंसं पाणी ठेवायचं आहे लाईट, म्हणजे जसं नेहमीप्रमाणे आपलं.
थोडंसं पाणी ठेवायचं, थोडंसं
बस, ओके. आता हे बघू शकता, याला मसाला लावला, आता ते कालवून घेऊ, मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेऊया.
म्हणजे टाईमपास न करता दोन रेसिपी तुम्हाला झटपट दाखवणार आहे. म्हणजे दहा मिनटाच्या दोन्ही रेसिपी तयार, फास्ट अँड झटपट. सो आता आपण करूया फ्राय. हा पेटवला गॅस.
तीन ते चार.
आपल्या आपल्या आवडीनुसार तीन चार पळी तेल टाकायचं. सो हे फ्राय आपले कालून घेतलेत मस्तपैकी, मॅरिनेट झालेले आहेत. आणि थोडा काय तांदळाचं पीठ आहे का?
हो, थोडं
थोडा तांदळा थोडं तांदळाचं पीठ, त्यात मच्छी मसाला टाकला, थोडा लाईट लावायचा आणि त्यात पण थोडासा मीठ टाकायचं चवीनुसार.
थोडंसं थोडंसं जरासं टाकायचं.
आपण लावलेलं आहे ऑलरेडी.
ते आपण त्यात लावलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. बघा असं तो मसाला पूर्ण ह्याच्या आतमध्ये टाकायचा. त्याच्यामध्ये थोडंसं पीठ
जबरदस्त.
असे फ्राय करून घ्यायचे.
ओके, लॉपस्टर फ्राय, शेवूड बोलतात त्याला गावठी आपल्या भाषेत, कोळी भाषेत आणि मच्छीच्या भाषेत, मच्छीमारांच्या भाषेत.
खूप सुंदर लागतं ते खायला
टेस्टी टेस्टी लॉबस्टर.
आणि एकदम साध्या पद्धतीनेच करायचं याला.
हां, साध्या पद्धतीत, जास्त त्याला तामझाम करत बसायचं नाही.
हां, मग चांगलं नाही होत.
जास्त वाटणं मसाले जास्त लावत बसले का मग टेस्टची वाट लागते.
हां, खरं मेन टेस्ट भेटते असं केल्याने आपल्याला,
असं केल्याने त्याची ओरिजिनल जी टेस्ट असते ती आपल्याला खायला भेटते, चाखायला भेटते.
ती आपल्याला मिळते. बाकी आपण ते वाटण वगैरे हे ते सगळं भरपूर लावत असतो ना,
हां, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत टेस्टी रेसिपी बघू शकता.
म्हणजे घरच्या घरी तुम्ही पटकन बनवू शकता.
हां, कलर चेंज झालाय मस्तपैकी. त्याला आता चालत्याने पलटी मारायची. वा वा, एक साईड मस्त क्रिस्पी झाली, बघू शकता तुम्ही.
इकडे मस्त एक साईड कुरकुरीत मस्त झाले.
ओ हो हो हो, तेल उडतोय. अयो,
उडला काय?
हो ना, हातावर उडला. व्हिडिओ काढणं मोठा मुश्किल काम आहे. तेलकट आपला फ्रायचा. बघू शकता, जबरदस्त लॉबस्टर फ्राय. आणि अजून आपले पाच सहा पीस आहेत. फक्त अशा प्रकारे आता झालं, रेडी झालं ना, रेडी झालेलं आहे.
हो, ते तळून घेतलं की झालं.
हम्म, पटापट झाले, बघू शकता मस्त अशी आता ग्रेव्ही पण आपली झालेली आहे जवळजवळ.
आता ग्रेव्ही पण आपली बघून घेऊया.
ओके, एक नंबर मस्तपैकी याचा पण रस्सा छान असा झालेला आहे. बघू शकता कोळंबीला कसा कलर आलेला आहे.
सूप सारखा पिऊ शकतो, मस्त लागतो रस्सा.
सूप मस्तपैकी ग्रेव्ही बनवली आपण.
हो, कसे लाल झाले.
हा रस्सा गेलाय मस्तपैकी. आणि हा फ्राय बघू शकता.
या वाटणातले कोळंबी खाऊन बघा, मस्त लागतात.
ही कोळंबी म्हणजे याला स्वतःची चव असते, नुसतं वाटण लावून चव त्याची वेगळी मला म्हणजे नाही, ते स्वतःची चव सोडते ती, मस्त लागेल.
स्वतःची मस्त लागते.
बघूया फक्त पापलेटची तव्या एवढा पापलेट आहे मस्त. आता याची रेसिपी दोन हात दाखवू लक्ष्मी, बघू शकता. दोन हाता तिच्या दोन माझ्या दोन हाता एवढा आहे, तिच्या दोन हातापेक्षा मोठा आहे. सो आता याला मस्त कट करून याची फ्राय आणि ग्रेव्ही करूया. मस्त कैची नाही कल्ले बिल्ले साफ करणार तीच आणि बनवणार पण तीच, कारण मी
ही माझी मच्छी साफ करायची कैची
मच्छी साफ करायची कैची खास, नो टेन्शन.
आपली.
महिन्याला दोन कैच्या लागतात तिला. <laughs> कटिंगचा तुम्हाला व्हिडिओ दाखवत नाही, व्हिडिओ मोठा होईल, पण बनवतानाच डायरेक्ट दाखवूया. सो बघू शकता आपण टाइमपास केलेला नाही आहे, पटकन पापलेट साफ केला आहे घरीच आपण बायकोनीच कटिंग केले. आणि थोडी ग्रेव्ही करू आणि याचे फ्राय करू. आणि बघू शकता हे आपले लॉबस्टरचे पण फ्राय झालेली आहे, म्हणजे सगळं एकत्रच केलेलं आहे आपण, काय दोन दोन रेसिपी वाढवत बसलो नाही, झटापट पाच दहा मिनटात सगळं आवरून टाकू.
तेल गरम झालंय,
पापलेटचा पण सेम तेल गरम झालं आहे, थोडा कांदा टाकला, हां थोडा कांदा, टमाटा आणि कढीपत्ता तो आपला ब्राऊन करून घ्यायचा.
त्यात कांदा थोडंसंच टाकायचं, नंतर
थांब, तोपर्यंत याला आपण हळद लावून घेऊ.
आणि थोडंसं मीठ, थोडंसंच लावायचं,
एक चमचा हळद ना, थोडा चवीनुसार मीठ, थोडा हां मॅरिनेट करायचे.
याला असं लावून घ्यायचं
हे मग आपले ग्रेव्हीचे पीस आहेत.
ग्रेव्हीचे.
तोपर्यंत इथं आपला कांदा बघू शकता लाल होतोय, मध्ये मी चमचा मारला आणि तोच आपला हिरवा वाटण जो आपण याला वापरला कोळंबीला ग्रेव्हीला आपण वापरतो नेहमी, टेस्टी वाटण आपला.
आता
आणि तो परत आपला मीठ हळद आपला मॅरिनेट होतो पाल पापलेटला. आणि आता काय टाकणार आहे, हां वाटण एकदम एकजीव झाल्यानंतर याच्यात कढीपत्ता टाकलाय, हलवून घ्यायचा.
आता याच्यात टाकायचे कढीपत्ता टाकायचा आहे,
आणि थोडासा एक थोडासा टमाटा आपण अर्धा टॅमॅटो छोटा, म्हणजे चार पाच तुकडे टमॅटोचे टाकायचे.
टॅमॅटो अर्धा छोटा, अर्धा म्हणजे छोट्यामधला अर्धा त्यात टाकायचं आहे.
त्यात मीठ आपल्या चवीनुसार, त्या त्याला लावल्यामुळे अर्धा चमचा आपापल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि मस्त एकजीव करून घ्यायचं.
थोडंसं त्याला लावलं ना, मग थोडा अर्धा चमचा टोमॅटो चांगले मॅश झाल्यावर ना मग यात आपण मसाला टाकू.
सो आता आता याला आपण मीठ हळद लावून घेऊया. पहिले लावूया फ्राय पीसला लिंबू, पापलेट फ्रायला मस्त लिंबू लावलेला आहे. लिंबूचा वापर मच्छीसाठी जास्त लागतो होतो आपल्या. आणि त्याला लावले हळद.
एक चमचा, एक चमचा अर्धा चमचा मसाला, हे मीठ, अर्धा चमचा मीठ लावलं,
अर्धा चमचा मीठ, एक चमचा मसाला, एक चमचा हळद,
एक चमचा हळद आणि एक चमचा मच्छी मसाला.
मच्छी मसाला. ओके, मिक्स करून मस्त याला दहा मिनटं मॅरिनेट करूया.
आता हे मिक्स करून घेऊ.
तो परत आपला वाटण बघू शकता, जबरदस्त तेल सुटलं त्याला आणि सुंदर हा पापलेटचा आपला रस्सा होणार आहे. हा बघू शकता ही ग्रेव्ही आणि हा फ्राय टाकून घेऊ. टॅमॅटो मस्तपैकी हे झालेत, त्याच्यामध्ये एकजीव झालेत.
आता हळद आपण तिथे अर्धा चमचा लावली ना, परत हळद अर्धा चमचा टाकायची.
हा अर्धा चमचा हळद,
हा घरचा मसाला आहे, अर्धा चमचा टाकायचा.
घरचा मसाला आपला अर्धा चमचा, जबरदस्त मसाला बनलाय घरचा पण. सो याला आपण आता झाकण लावून ठेवणार आहेत.
थोडं पाणी
थोडं पाणी येऊ परत सुटे परत आणि गरम पाणी टाकायचं आहे.
त्यात टाकायचं ना, गरम पाणी आपल्याला.
बघू शकता एक दोन मिनटं फक्त झाकण लावून ठेवलं आहे. तोपर्यंत आपला हे मॅरिनेट झालं. आता याला फ्रायची आपण तयारी करू, फ्राय करून टाकू. सो बघू शकता की जबरदस्त असं तेल सुटलेलं आहे, एकच नंबर. आणि आपला त्या डिशवरचा गरम पाणी ग्लासात ठेवलेलं आपण. ग्रेव्हीला सोडूया आपले हे पीस.
टॅमॅटो पण एकदम त्याच्यामध्ये मिक्स झाले.
टॅमॅटो पण त्यात मिक्स झाले, बघू शकता जबरदस्त.
बाजूला तेल सुटायला लागलं ना, म्हणजे मसाला झाला आपला.
बाजूला तेल सुटायला लागलं म्हणजे मसाला झाला आहे.
आता हे आपले
हे ग्रेव्ही पीस हे टाकून दिलेले आहेत त्याच्यात.
ग्रेव्ही
तुझ्या अर्धा पॉपलेट आपण ग्रेव्ही आणि अर्धा फ्राय करणार. याला मस्त मिक्स करायचं म्हणजे सगळी आपली मसाला वाटण ग्रेव्ही सगळी एकजीव झाली पाहिजे आणि याला मस्त लागली पाहिजे, फ्लेवर उतरला पाहिजे त्याच्यामध्ये. जबरदस्त स्मेल तर जबरदस्त सुटलेला आहे.
दोन मिनटं झाली.
याला बघू शकतो दोन मिनटं झाकून ठेवलं आहे फक्त. मीठ मसाला लागण्यासाठी दोन मिनटं झाकून ठेवलेलं आहे. काढलं पण लगेच. कसं थोडा त्याच्यात वाफा वाफेमुळे त्याचा वाटण अख्खा त्याच्यामध्ये लागतो मीठ मसाला हळद सगळा.
आता आपण टाकूया अर्धा ग्लासच,
हा तो आपला गरम पाणी थोडासा डिशवर डिशवर ठेवलेला अर्धा ग्लास. थोडी ग्रेव्ही कर,
ग्रेव्हीच करणार आहे थोडीशी.
कारण की ते लॉबस्टर पण फ्राय आहेत ना, जास्त तळलेले पीस जास्त झालेत, पापलेटचे पण फ्रायचे पीस आहेत.
हे बघा कसं
नाही तर मग डा ग्रेव्ही नसली तर मग भात कशाबरोबर खाता येईल.
ग्रेव्ही थोडीशीच केली. थोडा मच्छी मसाला.
थोडा मच्छी मसाला टाकला आपण. गॅस स्लो म्हणजे मिडियमवर ठेवलेला आहे. परत आपण झाकून ठेवलं आहे आणि वरती थोडं पाणी ठेवलेलं आहे. सो आता करूया आपण पापलेट फ्राय. हे चार पाच पीस आहेत ते. आणि इथे होते आपली ग्रेव्ही आणि तव्यावर तेल टाकलेलं आहे. सो बघू शकतो तेल गरम झाला. आता हे सोडूया त्याच्यात. मस्त हे मॅरिनेट पण झालेत. आणि हा आपला थोडासा तांदळाचं पीठ लावला, लाईट एकदम तांदळाचं पीठ लावलं आहे.
हो ते दाखवलं ना तुम्हाला कसा, तोच
मागाशी लावलेलं तसंच फ्रायसाठी जो लॉबस्टरला वापरला होता आपण तसंच.
खूप मोठं
बघू शकता हे पीस किती मोठे आहेत, डिशमध्ये पण बसत नाही ते.
डिशमध्ये दोन
जबरदस्त. सो ही मच्छी आपण जर लवकर गेलो असतो ना अजून, तर अजून थोडी स्वस्त भेटली असते आपल्याला, कारण आपण लेट गेलो. तिथे पाचच्या आत पोचायला लागते मार्केटला. तरी पण हीच मच्छी आपल्याला आपल्या इथे दोन हजारची झाली असती.
अजून
तिथे आपल्याला ते हजार रुपयात आलेली, हजार बाराशेमध्ये आली मच्छी अख्खी. सो बघू शकता जबरदस्त एकच नंबर पीस पडलेले आहेत आणि दिसतात पण जाम भारी. पण मस्त तेल माझ्या बोटावर उडतोय. रेसिपीसाठी मला चटके घ्यायला लागतात तुझ्या.
तुम्ही पण तर खाता ना आवडीने.
हो मी खातो, पण चटके पण खातो ना. काय चटके खातोय तर काय?
तुम्ही पण चटके लागले तर तुम्ही पण तर खाता ना मासे.
हो मी खातोय, पण चटके पण खातोय ना तुझे.
कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
अच्छा बर, बहुत कुछ खोया इसलिए तुझे पाया ना. हसते काय? एक मिनिट. सो बघू शकता पलटी पण मारून झाली आपली आणि जबरदस्त पीस फ्राय झालेले आहेत आपले. बघू शकता मस्त ग्रीन पापलेट ग्रेव्ही आणि इथे आपला होतोय पापलेट फ्राय.
आणि महत्वाचा भाग,
काय महत्वाचा भाग,
आपण कोकम टाकायला विसरलो तर काय हरकत नाही, नंतर ना टाकली तरी होते.
हां आणि परत याच्यात पण आपण कोकम टाकलाय, बघू शकता.
कोकम लगेच कोळंबी आणि पापलेट याच्यामध्ये कोकमचा वापर करायचा. बा बाकी दुसरी कोणती मच्छी असली तर आपल्याला चिंच टाकायची.
जरूर. कोलंबी नाही होती ती, लॉबस्टर होता तो.
तोच लॉबस्टर
कोलंबी बोलून त्याचा दर्जा कमी नको करू.
लॉबस्टर
ओके, कोलंबी आपल्या इथं पण भेटते मुरबाडला. लॉबस्टरसाठी एवढा लांब गेलो तुझ्या.
माझी फरमाईश होती ना,
हम्म, आता एक दिवस माझी फरमाईश पण करा.
तुमची काय फरमाईश आहे?
बोला आमच्या जुडला तुम्ही पण खाता ना.
हो ना.
हा, मला काय बाबा नॉनव्हेजमध्ये सगळंच आवडतं. सो आता हे पलटी मारायच्यात, बघू शकता जबरदस्त अशी झालेली आहेत तयार. आणि आता थोड्याच वेळात आपण यांना सगळ्यांना टेस्ट करूया. रेसिपी आपली झाली तयार मित्रांनो. अशा प्रकारे झालेला आहे आपला लॉबस्टर फ्राय, पापलेट फ्राय आणि पापलेट ग्रेव्ही बघू शकता. आणि याच्यात आपली बघू शकता याच्यात आपली लॉबस्टर ग्रेव्ही. मित्रांनो अशा प्रकारे आपली रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. लॉबस्टर फ्राय, लॉबस्टर ग्रेव्ही आणि पापलेट फ्राय, पापलेट ग्रेव्ही. सो मित्रांनो आता या जेवायला रात्र झालेली आणि सकाळपासून थकलेले, खूप भूक पण लागलेली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि लक्ष्मी असंच चांगला चांगला जेवण मला बनवून देत जा, म्हणजे मी असे चांगले चांगले व्हिडिओ बनवत जाईल. आणि मित्रांनो तुम्ही पण मस्तपैकी हे ट्राय करत जा, रेसिपी आपली ट्राय करत, हां हां तुम्ही पण बनवत जा आणि मस्त मस्त खात जा.
आणि तुम्ही हे बनवून बघा, तुम्हाला खरंच आवडेल नक्की.
सो व्हिडिओ एंड परत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. या जेवायला ताटं आपली तयार होतात आता, बघू शकता.
मस्त.